बदलापूरमधील गावांमध्ये सातत्यानं उघड होत असलेली गोवंश कत्तलखान्यांची प्रकरणं अखेर थेट विधानसभेपर्यंत पोचली. भाजप सत्तेत असतानाही पक्षाचेच आमदार अतुल भातखळकर यांनी हा गंभीर प्रश्न सभागृहात उपस्थित करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. या पाठपुराव्याला अखेर यश आलं आणि काल मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी तातडीनं पावलं उचलत बदलापूरमधील कत्तलखान्यावर कारवाई केली. कालच हा कत्तलखाना अखेर तोडण्यात आला. या कारवाईमागचं नेमकं चित्र काय होतं, पाहूया या खास रिपोर्टमध्ये.
अध्यक्ष महोदय, गोवंश हत्येच्या बाबतीतली अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. माझे दोन तीनच स्पेसिफिक प्रश्न आहेत. लक्षवेधीमध्ये आरोपींच्या नावाचा उल्लेख आहे. उत्तरामध्ये जे रिपीट ऑफेंडर आहेत त्यांच्या नावाचा उल्लेख का नाही केला गेला? सरकारला माहीत नाही आहेत का की हे कोण ऑफेंडर आहेत? आणि त्याच्यामुळे माझे दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. एक तर त्या आरोपींची नावं पटलावर ठेवा, म्हणजे महाराष्ट्राला कळेल की ज्या गायीला राज्यमातेचा दर्जा दिलाय, गोवंश हत्याबंदीचा कायदा या सदनाने पास केलेला आहे, त्या कायद्याचं वारंवार उल्लंघन करणारे हे लोक कोण आहेत, ही कुठली प्रवृत्ती आहे? आणि त्यामुळे ती नावं पटलावर ठेवा. या विषयामध्ये गोवंशाचं संरक्षण करण्याकरता प्राण्यांना त्रास होऊ नये या क्षेत्रामध्ये काम करणारे असंख्य कार्यकर्ते आहेत. असे कार्यकर्ते जेव्हा सुओमोटो कायद्याचं पालन करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेला पोलिसांकडनं त्यांना त्रास दिला जातो. तुम्ही कशाला या फंदात पडताय, तुम्हाला काय करायचंय? आणि त्यामुळे पोलिसांना अशा सूचना देणार का की जो कायदा पास केलेला आहे तो कायदा अंमलात होण्याच्या दृष्टी करण्याच्या दृष्टिकोनातून जे कार्यकर्ते काम करतात त्यांना पोलिसांनी सहकार्य केलं पाहिजे. तिसरा प्रश्न, व्हेरिफिकेशन करून अशा कार्यकर्त्यांना काही I card देणार का? हा माझा चौथा प्रश्न आहे. आणि कायद्यात जो बदल आणणार आहेत तो किती दिवसात आणणार, असा माझा चौथा प्रश्न आहे.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, बदलापूरच्या बदलापूरच्या घटनेसंदर्भात ही असलेली लक्षवेधी आहे.
बघा ना वेळ किती.
ह्या बदलापूरच्या प्रकरणामध्ये सन्माननीय सदस्य महोदयांनी जी माहिती मागितलेली आहे त्या अनुषंगाने ह्याच्यामध्ये असलेले जे आरोपी आहेत त्यांची नावं ही कैफ मंसूर शेख, कैफ कैफ मंसूर शेख, के श मंसूर शेख, त्यानंतर उदाली उर्फ सैफ मंसूर शेख, अशा पद्धतीचे हे तीन आरोपी ह्या बदलापूरच्या घटनेमध्ये आहेत.
सर्वांना देता येणार नाही. अध्यक्षांनी अध्यक्षांनी वेळ ठरवून दिलेली आहे, त्या वेळेमध्ये लक्षवेध्या पूर्ण घ्यायच्या आहे. सदस्यांनी सहकार्य करावे.
सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की राज्यामध्ये असे रिपीट ऑफेंडर्स, आपण उत्तरामध्ये ह्या घटनेसंदर्भात उल्लेख करत असताना किंवा उत्तर देत असताना आपण नमूद केलेलं आहे की रिपीट ऑफेंडर्स म्हणजे हा जो कैफ मनसूर शेख जो आहे त्याच्यावरती बारा अशा पद्धतीचे गुन्हे मागच्या दोन हजार सोळा पासून ते पंचवीस पर्यंत दाखल आहेत. आणि म्हणून हे असे जे रिपीट रिपीट ऑफेंडर्स आहेत यांच्यावरती ही कडक कारवाई करण्याच्या दृष्टीने आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कायद्यात तो बदल करणं आवश्यक आहे आणि तो बदल पुढच्या अधिवेशनापर्यंत आपण तो बदल आपण आपण करू असं मी सभागृहाला आश्वासित करतो. दुसरा महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी जो इथे मांडला आहे की गोरक्षक म्हणजे एकंदरीत काही अशा एन जी ओज आहेत, काही अशा संस्था आहेत ज्या गोवंशावरती ज्या हत्या होत आहेत त्या थांबवण्याकरिता आपल्या गोमातेचं रक्षण करण्या करण्याकरिता ते सुमोटो तिथे काही माहिती पोलिसांपर्यंत पुरवत असतात. अनेक अशा वेळेला घटना लक्षात येतात की गोरक्षकांच्या माध्यमातून, अशा संस्थांच्या माध्यमातून अशा गोहत्या झालेल्या ट्रक पकडले गेलेले आहेत किंवा तिथे एक चांगली इंटेलिजन्स त्यांची देखील उभी आहे. तर अशाच्या माध्यमातून पोलिसांसोबत चांगलं त्यांचं कॉर्डिनेशन असलं पाहिजे, या दृष्टीने आवश्यकता नक्कीच ते कॉर्डिनेशन केलं जाईल. आणि त्यांच्याकडनं ज्या काही माहिती येतील त्या जर का कायद्याची पायमल्ली करून कोणी तिथे गोहत्या करत असेल तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल आणि एकंदरीत त्यांना I card देता येतं की नाही यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
नाही झालं, उत्तर आलाय, सविस्तर उत्तर आलाय, आता नाही.
मला वाटतं एक मी आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, आमचं सरकार गोहत्येच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर आहे आणि या बाबतीमधील जे काही गुन्हे घडतायत, अशा जे काही जे काही गुन्हे घडत आहेत ते थांबवण्याकरिता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामधील जे काही अनधिकृत कत्तलखाने आहेत ह्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी एक स्पेशल ड्राईव्ह घेतली जाईल.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.